वर्ध्यात गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये राडा झाला. प्रेक्षकांनी खुर्च्या फेकत तोडफोड केलेली आहे. वर्ध्याच्या स्वावलंबी मैदानामध्ये सांस्कृतिक महोत्सव सुरू आहे. या महोत्सवामध्ये गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी तिकीटं ठेवण्यात आली, मात्र गर्दी वाढल्यामुळे नियोजन कोलमडलं आणि प्रेक्षकांनी राडा सुरू केला. यावेळी पोलिसांनी गर्दीवर लाठीचार्ज केला, मात्र प्रेक्षकांनी खुर्च्यांची तोडफोड करत कापडी पडदेही फाडले. त्यामुळे आयोजकांचं मोठं नुकसान झालं.
काही झालेलं नाही. VIP सेक्शनचे सर्व लोक खाली बसतील. माझी सर्वांना विनंती आहे, कृपया खाली बसावं.
Zee 24 Taas.